नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 9 जुलै आहे आणि 12:30 वाजलेले दुपारचे. पूर्ण कोकणामध्ये आज अतिवृष्टी होईल, मुसळधार पाऊस होईल असा इशारा दिला होता. मुंबई, ठाणे, नवी मुंबई तिथल्या शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. पण आपल्या वसई तालुक्यात खास करून विरारमध्ये शाळांना सुट्टी आज दिलेली नाही आहे. मी आत्ता काही वेळापूर्वी तहसीलदारांशी वसईच्या बोललो, त्यांनी सांगितलं की परवापासून अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे, पण आपल्याकडे पाऊस पडत नाही आहे, उलट ऊन पडलेलं आहे. जर बघितलं आपण तर ऊन पडलेलं आहे आणि सगळं जे जनजीवन आहे हे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. तर आपल्याकडे शाळांना सुट्टी नाही आहे, पण काही पालकांनी स्वतःहून मुलांना शाळेत आज पाठवलेलं नाही आहे. जे घरापासून लांब शाळा आहे ज्यांची, अशा लोकांनी स्वतः पाठवलेलं नाही आहे. खरं तर जून महिन्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खूप कमी पाऊस पडला आहे. आज 9 जुलै आहे, पण आज 9 जुलै असताना सुद्धा जसा पाऊस पाहिजे तसा पडत नाही आहे. आज अतिवृष्टीचा इशारा दिलेला होता 9 जुलै, पुढचे 4 दिवस चांगला पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पण जेव्हा हवामान खातं अंदाज वर्तवतं त्याच दिवशी नेमका पाऊस पडत नाही असं बऱ्याच वेळेला जाणवलेलं आहे. तर आज शाळांना सुट्टी नाही आहे असं तहसीलदारांनी अजूनपर्यंत तरी, म्हणजे आता मी फोन केला तोपर्यंत तरी त्यांना आदेश नव्हते. आणि आपल्याकडे वसई विरारमध्ये तसं पाऊस पण विरारमध्ये तरी दिसत नाही आहे. काल नालासोपाऱ्याच्या बऱ्याच सखल भागात पाणी भरलं होतं. दुसरं, जर अतिवृष्टी झाली, पाणी भरलं तर शाळा प्रशासन त्यांच्या स्तरावर निर्णय घेऊन शाळा लवकर सोडते असं आपण बघितलेलं आहे. पावसाबद्दलच्या तुमच्या काही सूचना असतील किंवा काय असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बाकी काय असेल तर मी पुन्हा live येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.